हॅलो, सर्वांचं स्वागत आहे या व्हिडिओमध्ये. तर आपण याच्या अगोदर रेल्वे RRB recruitment जे आहे याच्यामध्ये आपण हा जो क्वेश्चन पेपर होता याचा आपण पार्ट 1 म्हणजे एकूण त्यातले 10 क्वेश्चन आपण पूर्ण सॉल्व्ह करून बघितले होते. आपण आज याच्या समोरचे जे क्वेश्चन आहेत ते आपण 10 क्वेश्चन इथे सॉल्व्ह करूया. तर बघा कशा पद्धतीने क्वेश्चन राहतात. दिला आहे, a boatman goes 2 kilometre against the current of a stream and 1 hour in goes to 1 kilometre. ठीक आहे, तर काय म्हणते हा, तर अगेन्स्ट the stream म्हणजे हा काय राहणार याच्यामध्ये, त्या प्रवाहात सपोज एखादी फ्लो असेल, हा नदीचा फ्लो, तर या नदीच्या फ्लोच्या अगेन्स्ट हे काय होत आहे, बोट हा इथं मूव्ह होत आहे. सपोज म्हटलं समजा आपण याच्यामध्ये, तर हे जर समजा या बोटची स्पीड समजा जर यू असेल, बोटची स्पीड you आणि सपोज हा समजा प्रवाह असेल, प्रवाहाची स्पीड व्ही आणि बोटची स्पीड सपोज जर यू असेल, तर आपण हा जो दिलेला आहे हा काय दिलेला आपल्याला you minus V, म्हणजे you minus V किती आहे आपल्या इथं 2 किलोमीटर पर आवर दिलेला आहे. म्हणजे व्हिलॉसिटी किंवा speed of the boatman against the current आणि in 1 hour goes to 1 kilometre along with the current, म्हणजे 1 kilometre, 1 kilometre in 10 minute. तर 1 आवरमध्ये किती येईल ते 6 किलोमीटर आणि इथं किती येईल 10ला 6ने मल्टिप्लाय केल्यानंतर 60 मिनिट म्हणजे किती येईल 6 किलोमीटर पर आवर. म्हणजे आपल्याला इथं म्हणायचं आहे की अलॉंग the flow किंवा विथ the flow किंवा विथ the stream किंवा प्रवाहाच्या बरोबर जी स्पीड आहे म्हणजे you plus V ती किती आहे 6 किलोमीटर पर आवर. आणि त्याने विचारलं काय आता की how long it will take to go 5 kilometre in a stationary wave. तर पहिल्यांदा आपल्याला स्टेशनरी वेव्हमधली स्पीड काढावं लागेल. तर आपण ते स्टेशनरी वेव्हमधली स्पीड कशी काढतो, तर सिम्पली राहतं त्यामध्ये की हा काय झाला you minus V म्हणजे काय प्रवाहाच्या विरुद्ध आणि काय प्रवाहाच्या सिम्पल त्यामध्ये, म्हणजे आपण याला काय कन्सिडर करतो आपण प्रवाहाच्या दिशेने आपण काय करतो त्याला क्यू आणि प्रवाहाच्या दिशेने काय होतो याला पी. तर हा पण काय होतो 1/2 हाफ ऑफ पी प्लस Q, ह्या काय राहते स्थिर पाण्यातील वेग. तर स्थिर पाण्यातील वेग हा काय आला 1/2 पी प्लस क्यू. तर 1/2 पी किती आहे तर 2 आहे आणि क्यू पी किती आहे 2 आहे, सॉरी 6 आहे आणि क्यू किती आहे 2 आहे. किती ते 1/2 मल्टिप्लाइड बाय 8 म्हणजे हा किती येईल 4 किलोमीटर पर आवर. हा काय झाला त्या बोटीचा स्थिर पाण्यातील वेग, म्हणजे त्या बोटचा तिथं किंवा त्या बोटमनचा.
ठीक आहे. आता आपल्याला काय करायचं आहे? 5 किलोमीटर डिस्टन्स ट्रॅव्हल करण्यात आपल्याला किती वेळ लागेल? तर आपल्याला माहित आहे स्पीड is equal to काय असते? Distance upon time. तर इथं डिस्टन्स किती आहे? 5 किलोमीटर आहे. आपल्याला स्पीड किती आहे? तर 4 किलोमीटर पर आवर आहे. आपल्याला टाइम काढायचा आहे, तर टी is equal to काय येणार? डी अपॉन ही स्पीड म्हणजे एस. तर डी किती आहे? 5 किलोमीटर आणि स्पीड आहे 4 किलोमीटर पर आवर. तर किती येईल हे? 1.25, 1.25 आवर. आता 1.25 आवर आपल्या इथं पर्यामध्ये काय दिलेलं आहे का? तर 1 आवर दिलेला आहे, आवर आहे मिनिटात दिलेला आहे. तर 1 आवर तर आपलं फिक्स झालं. आता 0.25 आवर म्हणजे किती? तर 0.25 मल्टिप्लाय बाय 60 करा, किती येईल? 0 0 पुन्हा 5 0 0 पुन्हा 16 टू किती ती 12 15 प्लस किती झालं? 15 म्हणजे किती? 1500 म्हणजे 15 मिनटं. म्हणजे आपलं किती झालं? 1 आवर 50 मिनिट हा आपला आन्सर इथं होईल याच्यामध्ये. म्हणजे याच्यापैकी ऑप्शन क्रमांक सी हे आपलं उत्तर इथं होईल याच्यामध्ये. नेक्स्ट क्वेश्चन बघू आपण. काय म्हणते ते? Arrange the following in descending order. हे काय दिलं त्यांनी? तर पहिली संख्या किती आहे? 2/3. याचा आपण भागाकार करून घ्या सरळ सरळ. 0 पॉईंट किती होते? 3 सक 18, पुन्हा 2, 3 सक 18, 3 सक 18 कंटिन्यू. ठीक आहे. दुसरं 4/5 किती होते? 0.58 40. नंतर तिसरं 1/2 किती होते? 0.5. नंतर किती आहे? 3/4. हा किती होईल? 0 पॉईंट आता 4 7 28, किती उरले तिथं? 2, म्हणजे 20 झाले, 4 पंच 20. तर याला आता काय करायचं आहे? डिसेंडिंग ऑर्डरनी म्हणजे उतरत्या क्रमाने. तर पहिली कोणती संख्या येते? 0.8, म्हणजेच कोणती? 4/5. दुसरी कोणती लहान आहे याच्यापेक्षा? 7.5 आहे, म्हणजे किती? 3 बाय 0.75 म्हणजे किती? 3/4. नंतर कोणती आहे याच्यापैकी लहान? तर ही आहे किती? 0.666 म्हणजे किती? 2/3. आणि शेवटची कोणती उरली आपली? 0.5 म्हणजे 1/2 म्हणजे 0.5 म्हणजे किती? 1/2. तर हे कोणत्या पर्यायामध्ये आहे? तर कोणत्या पर्यायामध्ये आहे? इथे तर आहे का 4/3 30 नाही, हे नाही आहे, इथे पण नाही आहे, इथे पण नाही आहे. तर ऑप्शन क्रमांक डी हे त्याचं उत्तर इथं येईल. नेक्स्ट क्वेश्चन बघू आपण. काय दिलं बघा. Find the number which is as much as greater than 84 and it is less than 108. म्हणजे काय, अशी संख्या बघा जी 84 पेक्षा जेवढी मोठी आहे तेवढीच 108 पेक्षा लहान आहे. तर सिम्पली आपण काय करणार, या 108 आणि 84 मधला आपण फरक काढणार. तर किती होईल, 8तून 4 गेले 4, 10तून 8 गेले 2, 24 आला आणि 24चा हाफ घ्या किती होते 12. म्हणजे 12 तुम्ही याच्यामध्ये प्लस करा, म्हणजे 84 प्लस 12 किती होते 6 9, म्हणजे आपला आन्सर किती आलं 96. हे त्याचा आन्सर याच्यामध्ये.
नेक्स्ट क्वेश्चन बघा. A man pay off 3 by 20th of his debt every month. At the end of the 6 month, his balance debt is 290. How much debt in rupees he has paid fare of every month? म्हणजे एक माणूस आहे, तो माणसांना जवळपास त्याच्या जेवढं कर्ज काढलं होतं त्या कर्जाच्या 3/20 एवढा समजा हप्ता करतो. समजा आपण त्याला कर्जाला कन्सिडर करू एक्स, तर हा तो प्रत्येक महिन्याला तो पे करायचा. ठीक आहे. आणि अशाने किती हप्ते पे केले? 6 महिने. किती केले त्यांनी? 6 त्याने तो पे केले. म्हणजे आपण त्याला 6 महिन्यांनी त्याला गुणूया. हे त्याने पे केले. हे त्याने पे केल्यानंतर त्याचं पूर्ण अमाऊंट किती होईल? 3 चक 18, म्हणजे 18 एक्स भागीला 20. ठीक आहे. तर आणि त्याचे किती रुपये शिल्लक राहिले? 290 रुपये शिल्लक राहिले. म्हणजे एकूण हे जे 18 एक्स बाय 20 त्याने पे केले, म्हणजे आपल्याला काय म्हणतो, एक मधून हा 18 एक्स अपॉन 20 हे समजा आपण मायनस समजा त्यामध्ये केलं तर आपल्याला इथे काय मिळेल त्यामध्ये किती? 20 upon 20 minus 18 x upon 20. तर हा आहे ना, एक्समधून जर समजा आपण मायनस केलं तर आपल्याला काय मिळेल इथं? 2 upon 20 x, 2 upon 20 x मिळून इथं. तर 2 अपॉन 20 एक्समध्ये किती होते? किती बाकी आहे तिथं? 290. म्हणजे 2 अपॉन 20 म्हणजे किती? 290. तर याच्यावरून एक्सची किती किंमत येणार? 290 मल्टिप्लाइड बाय 20 अपॉन 2. तर किती होते इथं? टू टू कॅन्सल करा, 10 10 टू किती येईल? एक्सची किंमत किती येईल? 2900. 2900 ही काय झाली एक्सची किंमत. आणि प्रत्येक महिन्याला ते किती पे करत होतं? 3 upon 20 multiply by 2900. पुन्हा हा झिरो झिरो कॅन्सल, पुन्हा टू डिवाइड करा, किती होते? थ्री मल्टिप्लाइड बाय बे एक बे, पुन्हा फोर म्हणजे फाईव्ह आणि किती येते? थ्री फाय फिफ्टीनशी फाईव्ह, कॅरीला वन, थर्टीनशी थ्री, कॅरीला पुन्हा one, three one three plus one four. म्हणजे की आमचं आन्सर किती आलं? 435. म्हणजे तो प्रत्येक महिन्याला ऑप्शन क्रमांक सी 435 एवढे महिना तो पे करत होता त्याच्यामध्ये. नेक्स्ट क्वेश्चन काय म्हणतात? The edge of the cuboid are in the ratio of 1:2:3 and surface area is 84 88 centimeter cube. तर आपल्याला माहिती आहे सरफेस एरिया जो आहे पूर्ण क्युबॉइडचा, तर आपल्याला क्युबॉइड माहिती आहे आपल्याला कसं असते, या पद्धतीने असते त्याला. ठीक आहे. याला आपण असं वर उचललं. ठीक आहे. तर हा विचार होतो वरचा, हा काय असतो? काय असतो? हा क्युबॉइड असतो. ठीक आहे. त्याचा जो सरफेस एरिया जो असतो हा काय असतो? टू इन ब्रॅकेटमध्ये length into breadth plus breadth into height plus पुन्हा काय येतं? एल इंटू हाईट, या पद्धतीने. ठीक आहे. लेंथ, ब्रेथ इंटू हाईट. तर आपण याला कन्सिडर करूया. समजा आपली जी लेंथ आहे, लेंथ सपोज आपण कन्सिडर करूया एक्स, म्हणजे L is equal to x. तर ब्रेथ is equal to किती होणार? टू एक्स. आणि हाईट जी आहे ती किती होईल? तर 3x. ठीक आहे. आणि जर समजा आपण हे या फॉर्म्युलामध्ये पुटअप केलं तर आपल्याला इथं काय मिळेल? Area is equal to 2 in ब्रॅकेटमध्ये length किती एक्स आहे, मल्टिप्लाय बी किती आहे 2x आहे, प्लस बी किती आहे 2x आहे, प्लस एच मल्टिप्लाय एच किती आहे 3x आहे, प्लस एल किती आहे एक्स आहे, प्लस हाईट किती आहे 3x आहे. ठीक आहे. जर आपण 2 इन ब्रॅकेटमध्ये 2x into काय होते 2x square plus 3 into 2 6 into x into x square plus x किती 3x square. तर किती होते इथं? इथं एरिया किती दिलेला आहे? 88 दिलेला आहे. तर 2 ने इकडे दिल्यानंतर काय होईल? 88 88 अपॉन 2 होणार. इकडे काय होणार? 2x square plus 6x square plus 8 किती होणार आहे? 8 प्लस 3 11, 11 x square. आणि इथे किती येणार? Is equal to 44 is equal to 11 x square. याच्यावरून x square is equal to आपल्याला काय मिळेल? 44 अपॉन 11 म्हणजे किती? 4. म्हणजे एक्स is equal to काय येणार? अंडर रूट 4 आणि किती आहे? 2. म्हणजे एक्सची किंमत किती आली? 2 आली. ठीक आहे. तर आता काय म्हणते त्यावर काय करा म्हणते? व्हॉल्यूम करा म्हणते. ठीक आहे. तर व्हॉल्यूम काय होणार इथं? याच्यावर एक्स इक्वल टू जर 2 असेल तर एल is equal to हा एल is equal to किती येणार? 2. बी is equal to किती येणार? 2 इंटू 2 4. आणि हाईट किती येणार? 2 इंटू 3 6. ह्या आपल्याला किमती मिळाल्या L into B into एचची. तर व्हॉल्यूम काय असणार याचा? Volume is equal to L multiply B multiply H. तर एल किती आहे? 2, बी किती आहे? 4 आणि किती आहे? 6. तर किती येईल? 2 4 8, 8 6 48 सेंटीमीटरचा क्यूब. म्हणजे आपला आन्सर क्रमांक बी हे त्याचं उत्तर इथं असेल त्याच्यामध्ये. नेक्स्ट क्वेश्चन बघू आपण. काय म्हणते? The average of the number is given. ठीक आहे. ॲव्हरेज म्हणजे काय होते? सरळ सरळ आपण सर्वांचे काय करतो? बेरीज करतो आणि याला आपण मोजतो. किती संख्या? 1 2 3 4. तर आपण सर्वांच्या अगोदर बेरीज करून घेऊया. याला आपण भागतो कशाने? 4ने. पहिले किती बघा, आता बेरीज करताना लक्षात ठेवा, पॉईंट खाली पॉईंट घ्यायचा. 0.3 प्लस जोरा किती आहे? 3, 3.0 आपण लिहू शकतो. तर किती आहे? 0.03. पुन्हा किती आहे? 0.002. इथे आपण काही नसेल तर 0 देऊन टाका. ठीक आहे. हे पण ॲडिशन करून घ्या. 3 2 3 3, इथे किती आहे? 3. तर म्हणजे आपला याचा काय आहे, म्हणजे आपलं आन्सर काय ना 3 3 2 डिवाइड बाय किती संख्या झाल्या? 1 2 3 4. 4 हा भागाकार करावा लागेल. तर आपण 4 याला भागून घेऊया. किती द्याल तिथं? तर पहिल्यांदा 0. ठीक आहे. आपण जर समजा याचा भागाकार करून जर बघितला तर आपल्याला काय मिळेल? पहिले 0 घ्यायचं, 0 किती येणार? 3. पुन्हा घेतला आपण 3चा, वरती आपण इथं पॉईंट दिला. आता किती? 8 चूक 32, ते जाणार 1 0, पुन्हा घेणार आपण 3चा, हे झाले 4 त्रिक 12, 0 पुन्हा 1, पुन्हा 2 घ्या, पुन्हा 4 त्रिक 12, म्हणजे आपला आन्सर किती येणार 833, म्हणजे 800 0.833. तर ऑप्शन क्रमांक डी हा आपला उत्तर इथं होईल मध्ये. नेक्स्ट क्वेश्चन काय म्हणतात, स्क्वेअर रूट ऑफ 7744 याचा स्क्वेअर काढायचा. ठीक आहे, तर सिम्पली बघा कोणत्याही संख्येचा स्क्वेअर काढायचा असेल त्याला टेक्निक आहे, तर आपण काढूया इथं. तर इथं 7 7 4 4 आपण संख्या घेतल्या, उजवीकडनं आपण दोन दोनच्या कोणत्या जोडा पाळायच्या, तर पहिली जोडी 44, दुसरी जोडी 77. तर या साईडनं पहिली किती जोडी कोणती आहे 77. तर या 77 पेक्षा लहान असणारी वर्गसंख्या बघायची. जसं आपल्याला माहित आहे की 5 5 square 25, 6 square 36, 7 square 49, 8 square 64, 9 square 81. तर याच्यापेक्षा लहान संख्या कोणती आहे 64 आहे. तर 64 आपण घेतलं इथं, आणि कायचा स्क्वेअर आहे 8चा, तर इथं पण 8 आणि प्लस आपण करणार 8 आणि वरती पण 8. ठीक आहे, आणि 8 प्लस 8 16, यांची करणार इथं मायनस 7 मधून 4 गेलेत 3, 6 मधून गेला 1, नंतर घ्यायची ही पेअर, इथे घेतला 44. आता इथं 44 घेतल्यानंतर आपल्याला बघा इथं काय करायचं आहे की हा जो 6 आहे या 6 साईडचा इथे संख्या आहे, इथं आपण अशी संख्या घेणार की जी संख्या सपोज मी इथं 5 घेतलं तर किती होणार 165, मल्टिप्लाय आपल्याला किती करावं लागेल 5 मल्टिप्लाय करून घ्यायचं तर 5 5 25, 5 6 30, 2 32, 4 3 5 1 5 7. हा जो गुणाकार आहे हा गुणाकार या संख्येवर आला पाहिजे इथल्या किंवा याच्यापेक्षा लहान. तर 5 चालणार नाही, 5च्या पेक्षा खूप लहान आहे, तर आपण इथं जवळपास इथं 4 आहे, 4 कोणाच्या जवळपास स्क्वेअरच्या एकक स्थानी असतं, एक तर 2च्या किंवा एक तर 8च्या. तर आपण इथं 8 घेऊन बघूया. 8 घेतलं किती होते 168 होते, म्हणजे 168ला जर आपण 1 न मल्टिप्लाय केलं तर किती 8 8 64ची 4 कॅरेला 6, 8 6 48 प्लस 6 54ची 4 कॅरेला 5, 8 1 8, 8 प्लस 5 किती 13, म्हणजे 1300, म्हणजे बरोबर आपण इथे किती 8 इथे करू इथं प्लस इथे 8 करणार आपण 16 7 1, इथे किती 1 3 4 4 0 0 0 0 मिळेल. म्हणजे हा जो असणार आपला कंप्लीट काय स्क्वेअर आहे 88चा स्क्वेअर इथं आहे याच्यामध्ये. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन. तर काय म्हणते इथं फाइंड ऑड वन आउट. ठीक आहे, तर आपल्याला माहित आहे हा कायचा स्क्वेअर आहे 13चा स्क्वेअर आहे, 13चा स्क्वेअर आहे, हा कायचा स्क्वेअर आहे 11चा स्क्वेअर आहे, हा कायचा स्क्वेअर आहे का, तर हा कायचा स्क्वेअर तर नाही, आणि हा कायचा स्क्वेअर आहे तर 12चा स्क्वेअर आहे. ऑब्व्हियसली हे काय ऑड वन आउट त्याच्यामध्ये. नेक्स्ट क्वेश्चन बघा काय म्हणतात, in a school 10% of the boys are in the same number of the girls. समजा काय म्हणते इथं हा की 10% ऑफ बॉईज म्हणजे बॉईजचे किती पर्सेंट, बॉईजचं किती पर्सेंट म्हणजे इथं 10%. 10% of boys is equal to किती आहे म्हणते? 1/4 of girl. ठीक आहे. तर 10% म्हणजे काय होते? 10 upon 100 multiplied by B is equal to 1 upon fourth of G. तर काय करा म्हणते? What is the ratio of boys to the girls? Boys to the girls म्हणजे आपल्याला हा रेशो पाहिजे, बी is to जी किंवा बी अपॉन जी पाहिजे. ठीक आहे. तर जीला इकडे घेऊन या. काय येणार? B upon G is equal to इकडे 1 बाय फोर्थ आहेच, मल्टिप्लाय बाय हा 100 वर जाणार आणि 10 खाली येणार. तर 10 कॅन्सल, इथं किती वरती 10 येणार, म्हणजे आपल्याला किती मिळेल? 10 अपॉन 4. तर याला टू डिवाइड करू शकतो आपण किंवा 5 multiply 2, 2 multiply 2, 2 2 cancel, काय राहिलं? 5 अपॉन 2. म्हणजे आपला आन्सर काय येणार याच्यापैकी? 5:2. ऑप्शन क्रमांक बी हे आपलं उत्तर इथं होईल याच्यामध्ये. नेक्स्ट क्वेश्चन बघा, 99 नंबरचा क्वेश्चन आहे या पेपरमध्ये आलेला आणि हा 20 क्वेश्चन येतो इथं आपलं एकदम कंप्लीट होत इथं. काय दिलं आहे? A wheel travel distance of 22 kilometer in 2500 revolution. What is the diameter of the wheel? ठीक आहे. तर एक व्हील आहे, एक चाक आहे. हे चाक जे आहे हे एकूण 2500 रिव्होल्युशन हे कंप्लीट करते आणि त्या या रिव्होल्युशनमध्ये एकूण जे डिस्टन्स आहे ते किती आहे? 22 किलोमीटर आहे. ठीक आहे. तर आपण पहिल्यांदा एका रिव्होल्युशनमध्ये वन रिव्होल्युशनमध्ये आपण जे अंतर आहे ते आपण फाइंड आउट करू. One revolution distance is equal to कसं मिळेल? तर टोटल डिस्टन्स किती कव्हर करते ते? 22 किलोमीटर. आता 22 किलोमीटर भागीला किती आहे? किती रिव्होल्युशन आहेत? नंबर ऑफ रिव्होल्युशन 2500, म्हणजे किती? 22 किलोमीटरचं मीटरमध्ये करा. 1 मीटर म्हणजे 1000, तर 22 म्हणजे किती होईल? 22 मल्टिप्लाय बाय 1000 भागीला किती? 2500. तर 0 0 0 0 कॅन्सल. ठीक आहे. तर आपल्याला किती मिळते वरती? 220 भागीला 25. तर किती येते? 25 8 200, पुन्हा उरले 20, पुन्हा 25 8 200, म्हणजे किती? 8.8 मीटर. म्हणजे एका रिव्होल्युशनमध्ये ते किती कव्हर करते? 8.8. आणि वन रिव्होल्युशनचं जे अंतर असतात, वन रिव्होल्युशन, आता हे कोणतं आहे? चक्का आहे. तर एका रिव्होल्युशन म्हणजे अंतर होईल ते काय लिहिता? सरकम्फरन्स. काय राहते? सरकम्फरन्स. आणि सरकम्फरन्सचा फॉर्म्युला एकतर पाय डी किंवा 2 पाय आर. आणि वन अंतर किती झालं? 8.8. याच्यावरून आपला डायमीटर हा काय येणार? 8.8 डिवायडेड बाय पाय. आणि म्हणजेच डी is equal to किती येईल? 8.8. आणि पायची किंमत 22 अपॉन 7. तर किती येईल? 22 चौक 88, म्हणजे 0.4 मल्टिप्लाय 7, म्हणजे आपला आन्सर किती येईल? 7 चौक 28, 2.8 मीटर.
म्हणजे तो चाक जो आहे त्याचा डायमीटर किती असेल? 2.8 मीटर असेल त्याच्यामध्ये. ठीक आहे. तर अशा पद्धतीने ज्यात आपण हे पूर्ण क्वेश्चन सोडवलेला आहे. हा एवढा क्वेश्चन सोडवण्यामागचा पेपरचा उद्देश हा आहे की सर्व माझे जे विद्यार्थी मित्र आहेत, आपण कृपया याला प्लीज थोडंसं जर आपण अभ्यास केला तर आपण हे RRBची परीक्षा जी आहे आपण पास करू शकतो. आणि त्याचा जनरली याचा कोणी जास्त अभ्यास करत नाही तर आपला 10वीच्या बेसवरती त्याचा अभ्यास आहे. तर प्लीज आपण थोडीशी मेहनत घ्या आणि या परीक्षेमध्ये आपलं इथं सिलेक्शन होऊ शकते. सर्वांना बेस्ट ऑफ लक. आणि जर समजा आपल्याला काही अडचण वाटते याच्याबद्दल तर प्लीज तुम्ही इथं काही कमेंटमध्ये सांगा मला, मी तुमच्या प्रश्नाला नक्की उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. Thank you. इथं आपण थांबूया.